नमस्कार, मी नागेश मधुकर मुळे, संपादक, एनके डिजीटल मीडिया न्यूज चॅनल. आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चला, आता आपण पाहूया या घडीची अत्यंत ब्रेकिंग न्यूज. एकेटी वधूवर सूचक व 100 वधूवर सूचकच्या तसेच मुख्य शाखा सोलापूर, सांगली, कोल्हापूर या शाखेच्या कर्मचारी यांच्या अथक परिश्रमाने कोल्हापूर या ठिकाणी फक्त वधूचा महामेळावा 200 वधूच्या उपस्थितीत रविवार दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी GC Chandwani hall, Tarabai park, Kolhapur या ठिकाणी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तसेच माननीय सौ निर्मलाताई महादेव माने मॅडम, CBI crime branch, केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभाग, पोलीस कमिशनर कोल्हापूर, सांगली, सातारा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्साहामध्ये पार पडला. सदर वधू मेळाव्याचे दीपप्रज्वलन प्रमुख पाहुणे माननीय सौ निर्मलाताई महादेव माने मॅडम यांच्या हस्ते तसेच एकेटी वधूवर सूचकचे संस्थापक अध्यक्ष श्री अरुण कुमार सर व एकेटी वधूवर सूचकचे सर्व पदाधिकारी तसेच वधूवर सूचक यांच्या हस्ते करण्यात आले.
माननीय उद्घाटक मॅडम यांना विनंती करतोय की त्यांनी दीप प्रज्वलन कार्यक्रमाची सुरुवात करावी. Police department on duty assistant commissioner Nirmala madam या इंटेलिजन्स डिपार्टमेंटमध्ये सध्या कार्यरत आहेत. त्यांच्या हस्ते आपल्या या मोठ्या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. दीप प्रज्वलन झालेलं आहे. कृपया आपल्या जागेवरती बसून घ्यायचं आहे. एकेटी वधूवर सूचक संघटन त्याचे सर्व अरुण कुमारजी यांना मी विनंती करतोय की निर्मला मॅडम यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांनी अरुण कुमार. धन्यवाद, धन्यवाद.
सदर वधू मेळाव्यामध्ये प्रमुख पाहुणे माननीय सौ निर्मलाताई महादेव माने मॅडम, पोलीस कमिशनर यांनी मेळाव्यातील वधूचे समुपदेशन करून इथून पुढच्या मेळाव्याला उपस्थित राहण्यासाठी प्रोत्साहित केले व अत्यंत मोलाचे मार्गदर्शन केले.
सामाजिक काम आहे लग्न जमवणं आणि लग्न जमवत असताना वधू किंवा वरांच्या प्रॉपर माहिती देणं, खरी माहिती देणं, माहिती न लपवणं, शहानिशा करणं, म्हणजे जी काही माहिती दिली आहे त्याची थोडीफार शहानिशा करणं, हे सगळं काम आता वधूवर सूचक मंडळ जे चालवतात किंवा संघटना आहे त्यांनी एक छोट्या मोठ्या प्रमाणात करायला हरकत नाही. तुमच्याकडे जो बायोडेटा किंवा CV आलेला आहे त्या बायोडेटाच्या अनुषंगाने प्राथमिक स्तरावर चौकशी होणं तुमच्याकडून खूप महत्त्वाचं आहे. कारण 10% विवाहामध्ये फसवणूक केली जाते. 90% विवाह जरी चांगले झाले तर 10% मध्ये फसवणूक केली जाते. आणि मग ऐकायला, पोलीस खात्यामध्ये मी गेले 30 वर्ष काम करते, असं ऐकायला मिळतं की मॅडम आम्हाला माहिती नव्हतं, साहेब आम्हाला माहिती नव्हतं आणि हे लोक असे आहेत किंवा हे आमची फसवणूक झाली, शिक्षण खोटं सांगितलं, सोर्स ऑफ इन्कम खोटा सांगितला, प्रॉपर्टीबद्दल खोटी माहिती दिली. ह्या जरा बऱ्याच गोष्टी प्राथमिक लेवलला तुमच्याकडून त्या प्राथमिक लेवलला ॲटलिस्ट खात्री करून घ्यावी असं मला वाटतं. प्रत्येक ह्याच्यात म्हणजे लग्न ठरल्यानंतरचे बोल तुम्हाला कुठल्याही पद्धतीने बोलवले जाणार नाही. दुसरी गोष्ट, मोठ्या प्रमाणात तुम्हालाही माहिती आहे सगळ्यांना, व्यापार चालू झालेला आहे लग्नांचा सुद्धा. मुलींची संख्या कमी झालेली आहे, पण जरी पर्सेंटेज कमी असलं तरी मुली आहेत, फक्त अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि प्रचंड वाढलेल्या अपेक्षा आणि त्यांचं काउन्सिलिंग होणंही गरजेचं आहे. म्हणजे वधूच्या आई-वडिलांचं आणि वधूचं उत्तम प्रकारे काउन्सिलिंग करणं प्राथमिक लेवलला ती तुमची जबाबदारी आहे. कारण सगळ्यात अगोदर फोटो आणि माहिती घेऊन लोक तुम्हाला अप्रोच होतात आणि त्यांच्या अपेक्षाचं ओझं तुम्ही बघता, सगळं अपेक्षा बघता, तेव्हा तुमच्या लक्षात येतं की मुलगी काय शिकली आहे, ती कशी दिसते, ती किती पैसे कमवते, ती कशामध्ये पारंगत आहे, या सगळ्या गोष्टी सोडून तिच्या अपेक्षा किती आहेत. तर तुम्ही ते प्राथमिक लेवललाच त्यांना काही गोष्टी सांगू शकता की बाबा तुम्ही मुलगी BA शिकली आहे आणि तिची अपेक्षा असेल की मला कलेक्टर किंवा डेप्युटी कलेक्टर नवरा मिळावा, तर ते शक्य नाही. तर प्राथमिक लेवलला तुम्ही त्या गोष्टी त्यांना मुलांना अथवा वधू किंवा वरांच्या पालकांना किंवा वधूवरांना काउन्सिलिंग करू शकता किंवा सांगू शकता. तुमची ही जी चळवळ आहे, आमचे अशोक गाडे जे आहेत त्यांनी 1-2 महिन्यापूर्वीच ही तुमच्या संघटनेशी मला वाटतं काय सुरू केलं, त्यांच्याबरोबर काम करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यावेळीपासून माझं त्यांच्यावर लक्ष होतं, कारण ही समाजाची गरज आहे. मला त्यांनी सांगितलं की मी अशी अशी संघटना आहे, त्यांच्याबरोबर मी टायअप होऊन काम करतोय, तर मला खूप छान वाटलं. मी त्यांना म्हटलं ठीक आहे, कीप it up.
सदर वधू मेळाव्यामध्ये वधूवर सूचक श्री विवेकराज साळुंके सर यांनी अत्यंत मोलाचे आपले मनोगत व्यक्त केले.
आहे तिथं मुली येतच नाही. 200 मुलं, आता पंढरपूरला एक मेळावा केला होता, 288 मुलं आली होती, 3 मुली आल्या होत्या.
3 मुली, पण मुली का येत नाही त्याची कारणं आम्ही जरा शोधली तर काय वेळेला होतं काय माहिती आहे का, तिथे मेळाव्यामध्ये येणारे बायोडाटे असे असतात की एकेकाला पसंत न पडण्यासारखे असतात, त्याच्यामुळून पण काय काय जण पाठीमागं नको बोलतात. आणि दुसरी गोष्ट, सिस्टीम बरोबर राबत नाही तिथे. आम्ही जी ही सिस्टीम लावलेली आहे जरा थोडं वेगळं हटके करायचं म्हणून हे ठरवून केलेलं आहे. आता मॅडम आम्हाला या गोष्टीसाठी बऱ्याच वधूवर सूचकांचा ऑनलाईनवाल्यांचा विरोध आहे, का तर आम्ही कमी पैशामध्ये सगळं मॅनेज करतोय. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की मुलींनी आपल्या प्लॅटफॉर्मवर यावं, मुलींनी किंवा मुलाच्या पालकांनी यावं, बायोडाटाची माहिती घ्यावी आणि त्या स्वरूपात त्यांना कुठले बायोडाटे आपल्याला चॉईस होतील त्याची कल्पना द्यावी. त्यांच्याकडनं तुमच्याकडनं होकार आला की मग नंतर आम्ही ऑफिसमध्येच फर्स्ट मीटिंग ठेवणार आहोत. नंतर मग त्यांना जर योग्य वाटलं तर मग त्यांचं त्यांनी घरदार सगळं काय असेल ते बघायचं आहे. त्याच्यासाठी सुद्धा आमचे लोकल वधूवर सूचक आहेत, त्यांची तुम्हाला मदत होणार आहे. का मुलगा कसा आहे, मुलाचं बॅकग्राऊंड कसं आहे. आता हे लोकल वधूवर सूचक जे आम्ही घेतोय ना ते तेवढ्यासाठीच घेतोय, नाहीतर ऑनलाईन सिस्टीममध्ये कोण कोणाची माहिती देत नाही आणि माहिती मिळत पण नाही. त्याच्यासाठी एकदम A1 programme आम्ही आखलेला आहे. त्याचा जरी तुम्हाला आज फायदा वाटत नसला तर आमचा सांगलीला मेळावा आहे, पुण्याला मेळावा आहे, पंढरपूरला मेळावा आहे, अहिल्यानगरला मेळावा आहे. म्हणजे ज्या त्या भागामध्ये कोणाला कुठं पाहिजे असते तिथं डिस्प्ले केलं जाणार आहे. तिथं त्याचे मुलांना अलाउड नाही, फक्त बायोडाटा डिस्प्ले करून कुठला बाबा चॉईस होतोय त्या दृष्टिकोनातून तुम्हाला ते मिळणार आहे. आता या गोष्टीमध्ये सगळ्यांनी सर्वात मॅडमने सांगितलं की बऱ्याच दिवसापासून त्यांना अनुभव येतो, फ्रॉड कमी होणार आहे ह्याच्यामध्ये. म्हणजे जे कुठलं तर मुलगी आणतात, पाटावर बसवतात, दाखवतात किंवा त्यांचं लग्न कुठेतरी 2 महिन्यासाठी करतात, हे सगळं कमी होणार आहे या गोष्टीमुळे. तर ही संधी आहे, त्या संधी तुम्ही पण मिळवा आणि तुमच्या आजूबाजूच्या मुली ज्या आहेत त्या मुलीला पण प्रवृत्त करा की अशा मेळाव्यामध्ये सामील व्हा. फक्त वधूचा मेळावा असणार आहे. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.
सदर वधू मेळाव्याचे सूत्रसंचालन माननीय निकम सर यांनी केले. सदर मेळाव्यामध्ये वरांचे LCD प्रोजेक्टरच्या साहाय्याने सर्व वर यांच्या माहितीचे सादरीकरण श्री रेणुका माता वधूवर सूचक अहिल्यानगरचे संस्थापक अध्यक्ष तथा एनके डिजिटल मीडिया यूट्यूब चॅनलचे न्यूज संपादक श्री नागेश मुळे यांनी केले.
हैदराबाद, जन्मतारीख 1/8/96, शिक्षण आहे बीटेक इलेक्ट्रिकल, कास्ट आहे हिंदू, मराठा, सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे पिंपरी चिंचवड या ठिकाणी. त्यांचं वार्षिक उत्पन्न आहे 6 लाख रुपये आणि ते आंतरराष्ट्रीय व्यवहार करण्यास इच्छुक आहे. File number.
47, Prathamesh Arvind भाट. यांचा फोटो पाहून घ्या. प्रथमेश अरविंद भाट, file number 47. File number 48, file number 48, Ajinkya Rajan Patil. जन्मतारीख आहे 31/7/99. शिक्षण IB com, civil contractor आहे ते. त्यांचा वार्षिक उत्पन्न आहे 7 लाख रुपये वार्षिक उत्पन्न आहे. अजिंक्य अजिंक्य राहुल पाटील, शिक्षण IB com, civil contractor, class Hindu Maratha. यांचा फोटो पाहून घ्या. अजिंक्य राजन पाटील, फाईल नंबर 46 47, यांचा फोटो. नेक्स्ट.
वधूवर मेळावा कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कोल्हापूर शाखेच्या मुख्याधिकारी स्नेहल फडके मॅडम यांनी केले. सदर वधू मेळावा या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले मान्यवर अतिथी माननीय सौ निर्मलाताई महादेव माने, police commissioner madam, Ashok Gade sir, Rajendra Raje sir, Omkar Patil sir, Vivekraj Salunke sir, Sandhyatai Deshmukh madam, सुप्रियाताई शिंदे मॅडम, विद्याताई यादव मॅडम, जनार्दन राऊत sir, Shahaji Shinde sir, Kumudini Daphalekar madam, Tanaji Patil sir, Sachin Raje sir आदी वधूवर सूचक यांच्या उपस्थितीमध्ये सदरचा वधूचा महामेळावा संपन्न झाला. सदर कोल्हापूर वधूवर मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद मिळाल्यानंतर एकेटी वधूवर सूचक व 100 वधूवर सूचक यांच्या संयुक्त विद्यमाने खालील पाच ठिकाणी पाच मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. 21 डिसेंबर सोलापूर, 25 डिसेंबर सांगली, 28 डिसेंबर पुणे, 4 जानेवारी अहिल्यानगर, 11 जानेवारी लातूर या पाच ठिकाणी भव्य फक्त वधू महामेळावा आयोजन केला आहे. कॅमेरामन प्रवीण जोशी, कोल्हापूर.